रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात, दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
ओलाची गाडी कोणी घेऊ नये ही विनंती आहे माझी. गरीब माणसाचं तर कामच नाही, माझ्यासारख्या गरीब शेतकऱ्याचं तर कामच नाही. मी एक साध्या शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे. बाबुराव देवेंद्र तरंगे, राहणार तरंगफळ. अकलूजमधून मी गाडी घेतली होती 1.5 वर्षापूर्वी. गाडी नेली की 2 महिन्यात गाडी बंद पडली, बॅटरी जळली म्हणून त्यांनी सांगितली. इथं आणून गाडी मी वडत आणली गाडीला, गाडी बांधून इथं आणून दिली तर ह्यांनी सोलापूरला नेली. 4 महिने सोलापूरमध्ये गाडी ठेवली. सोलापूरमधलं माझ्या व्हिडिओ आहेत माझ्याकडे. 2 दिवसात आणून म्हणून देतो म्हणली, 5 दिवस लावले, नंतर 4 महिने लावलं त्याने. त्याच्यानंतर आता रोडला बेल्ट तुटला, गाडी माझी बंद पडली. मीटर 6 महिने झालं, मीटरचा एक नट तुटला आहे. देतो देतो म्हणतात. ओलाचं अकलूजमधून लायसन रद्द व्हावं याच्यासाठी मी विनंती करतो तुम्हाला. नमस्ते, अकलूजमध्ये आहे मी. गाडी घेतली 1.5 वर्ष झालं ओला. 1.5 वर्षात 10 प्रॉब्लेम झाले गाडीचं. गाडी नेली की 2 महिन्यात तिची बॅटरी जळली. गाडीला अकलूजमध्ये आणून लावा म्हणले, अकलूजमधून सोलापूरला नेली त्यांनी गाडी. 3 महिन्याच्या नंतर मी सोलापूरला गेलो, गाडी का देण्यात ये. तिथं गेलो तर 500-1000 गाड्या सोलापूरमध्ये आहेत. तिथं ही साहेब काय म्हटले, हो का, ही साहेब होते ते, ही काय म्हटले की मी गाडी 4 दिवसात देतो. 8 दिवसात गाडी मला त्यांनी दिली त्यावेळेस. नंतर त्याच्यानंतर गाडीचा कंपल्सरी प्रॉब्लेम. आता काय विचारायला आलं की मॅनेजरला फोन लावून देतात, तिकडं ते मॅनेजर दम टाकतोय. मी म्हणलं का नाही, मी तहसीलला सांगणार आहे, तहसीलदारला निवेदन देणार आहे, मी उपोषण करणार आहे, काय करायचं करा. तिकडून ही सांगतात आंध्रातला साहेब आहे, कर्नाटकमधला आहे, तिकडं शिव्या देतात आम्हाला. त्याच्यामुळे गोरगरीब लोकांनी ओला कंपनीची गाडी नाही घेतली पाहिजे आणि कायदेशीर कारवाई ह्याच्यावर झाली पाहिजे, शोरूमला लॉक लागलं पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे. बाकी काय अपेक्षा नाही, फक्त गरीब लोकांनी नाही गाडी घ्यायची.
तुम्हाला ती गाडी घेताना काय सर्व्हिस म्हणजे?
सर्व्हिस देतो म्हणलेली, 6 वर्ष सर्व्हिस देतो म्हणलेली गाडी, गाडी आमची घ्या, चांगली गाडी आहे.
हां.
6 वर्ष सर्व्हिस देतो म्हणते ती, 6 महिने गाडी नीट चालली नाही. 3 महिन्यापासून, 2-1.5 महिन्यापासून प्रॉब्लेम चालू गाडी.
म्हणजे ओला उपयोग नाही.
आपलीकडेच गाडी देतात, इकडचा पार्ट तिकडं. हवा किती गाड्या आहेत बघा, शिल्लक गाड्या त्या बाहेर बी बघा, पूर्ण गाड्या त्या. हवा ही लोक येऊन इथं लोकांनी फसवलेलं आहे बघा, सगळं खोललेलं आहे.
म्हणजे हे लोकांनी फसवलेलंच आहे का लोक? हं.
आणि ह्यांना विचारलं ना तुम्ही कामाला का, तर कामाला नाही म्हणते.
हं.